नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथे मोहरम सण उत्साहात साजरा. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथे मोहरम सणानिमित्त उत्साहात साजरा करण्यात आला. हसनाबाद येथील भोई गल्लीत भोई समाजाच्या वतीने मोहरम उत्सव ही परंपरा कायम असून भोई गल्लीत सडा रांगोळी काढून महिलांनी सवाऱ्यांचे स्वागत केले. मौलाली सवारी, नालसाहेब सवारी, आजूबाई सवारी, भोलेनाथ सवारी अशा सर्व सवारी मिरवणुकीत समाजाने सहभाग नोंदविला. यावेळी सवाऱ्यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सवारी मिरवणूक ही भोई गल्ली येथून पटला गल्ली ते मधली गल्ली मारुती मंदिरापर्यंत काढण्यात आली. बाळ गोपाळांसह ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त करत या मोहरम सणात आबालवृद्धांनी सहभाग नोंदविला. यावेळी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या मिरवणुकीत अखिल भारतीय भोई समाजसेवा संस्थेचे प्रदेशाध्यक्ष तुकाराम वानखेडे यांनी सपत्नीक सहभाग नोंदवून दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी शिवनाथ मोरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.